मित्रांनो, तुम्हाला शेअर मार्केटबद्दल काहीच माहिती नाही आहे का? तुम्हाला म्युच्युअल फंडबद्दल काहीच माहिती नाही का? म्युच्युअल फंडबद्दल माहिती आहे, पण कोणता म्युच्युअल फंड निवडावा हे रिसर्च करायला वेळ नाही. पण तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून चांगले रिटर्न्स मिळावे अशी इच्छा आहे. मग आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला या सर्व गोष्टीची माहिती मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इंडेक्स फंड म्हणजे काय, इंडेक्स फंड व म्युच्युअल फंडमध्ये काय फरक आहे, इंडेक्स फंडचे फायदे काय आहेत, इंडेक्स फंडमध्ये कशी गुंतवणूक करायची. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, इंडेक्स फंड म्हणजे काय हे समजण्यासाठी इंडेक्स समजून घ्यावा लागेल. त्यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे व आय बटनला सुद्धा दिली आहे. आता पाहूया इंडेक्स फंड म्हणजे काय. आपण जे शेअर मार्केटमध्ये असलेले इंडेक्स पाहिले, जे यात गुंतवणूक करतात त्यांना इंडेक्स फंड म्हणतात. इंडेक्स फंड एक प्रकारे म्युच्युअल फंड असतात, पण इंडेक्स फंड व म्युच्युअल फंड यात थोडा फरक आहे. मित्रांनो, म्युच्युअल फंड समजून घ्यायचा असेल तर आपल्या चॅनलवरील हा व्हिडिओ नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. म्युच्युअल फंडमध्ये फंड मॅनेजर सतत ॲक्टिव्ह असतात, त्यांना मार्केटवर नजर ठेवावी लागते, मार्केटचा अभ्यास करावा लागतो आणि आपल्या फंडने चांगले रिटर्न द्यावे म्हणून मार्केटप्रमाणे गुंतवणुकीत बदल करावा लागतो. म्हणून अशा फंडला ॲक्टिव्ह फंड्स म्हणतात. पण इंडेक्स फंडमध्ये एकदा गुंतवणूक केली की इथे तो इंडेक्स ज्याप्रमाणे परफॉर्म करेल त्याचप्रमाणे हा फंड परफॉर्म करतो. जसे ॲक्टिव्ह mutual फंडमध्ये मार्केटप्रमाणे गुंतवणुकीत बदल होतो, तसा इथे बदल करता येत नाही, म्हणून इंडेक्स फंडला पॅसिव्ह फंड म्हटले जाते. इतिहास पाहिला तर कुठलाही फंड वाढतच गेला आहे. निफ्टी हा इंडेक्स एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये एक हजार होता, त्याच निफ्टीची किंमत आता अठरा हजारच्या वर गेली आहे. म्हणजे दोन हजार तीनमध्ये एखाद्याने निफ्टीमध्ये एक हजार रुपये लावले असते, आता त्याचे अठरा हजार झाले असते. आता आपण पाहूया इंडेक्स फंड कसे काम करतात. जसे की आपण पाहिले ॲक्टिव्ह म्युच्युअल फंड्समध्ये फंड मॅनेजर गुंतवणूकदारांकडून पैसे जो गोळा करून ती रक्कम वेगवेगळ्या कंपनीच्या शेअर्समध्ये गुंतवतात, जेणेकरून फंड चांगला रिटर्न्स देईल. पण इंडेक्स फंडमध्ये काय होते, गुंतवणूकदाराचे पैसे आपण निवडलेल्या फ इंडेक्समधल्या कंपनीमध्ये जातात. समजा एका इंडेक्स फंड आहे, त्यामध्ये पाच कंपनी आहेत, A B C D E. आता या इंडेक्समध्ये एचे वेटेज पंधरा टक्के आहे, बीचे पंधरा टक्के आहे, सीचे तीस टक्के आहे, डीचे वीस टक्के आहे आणि ईचे आहे वीस टक्के. समजा आपण फंडमध्ये एक हजार रुपये गुंतवले तर आपले पैसेसुद्धा याच टक्केवारीने या कंपन्यांमध्ये इन्व्हेस्ट होणार आहे. म्हणजे कंपनीमध्ये पंधरा टक्के होतात ते एकशे पन्नास रुपये, बीमध्ये जे पंधरा टक्के होतात एकशे पन्नास रुपये, सीमध्ये तीस टक्क्यांनी होतात तीनशे रुपये, डीमध्ये वीस टक्क्यांनी होतात दोनशे रुपये आणि ईमध्ये वीस टक्क्यांनी होतात दोनशे रुपये. अशा प्रकारे एक हजार रुपये इंडेक्स फंडमध्ये गुंतवले जातील. हे उदाहरण फक्त तुम्हाला समजण्यासाठी घेतले आहे. आता आपण पाहूया इंडेक्स फंडचे फायदे काय आहेत. सर्वात मोठा फायदा म्हणजे या फंडमध्ये सर्वात कमी चार्जेस लागतात. यालाच एक्सपेन्स रेशो म्हणतात. लार्ज कॅप म्युच्युअल फंडचा अवरेज एक्सपेन्स रेशो आहे दीड टक्के, पण इंडेक्स फंडचा अवरेज एक्सपेन्स रेशो आहे झिरो पॉईंट दोन टक्के. आता तुम्ही म्हणाल ए एक पॉईंट तीन टक्के तर फरक आहे, त्यात काय एवढे? एक उदाहरण पाहूया. समजा तुम्ही दहा लाख रुपये वीस वर्षासाठी म्युच्युअल फंडमध्ये गुंतवले, वार्षिक पंधरा टक्केच्या रिटर्नच्या हिशोबाने एक पॉईंट पाच एक्सपेन्स रेशो पकडला तर त्याचे होतात एक करोड सव्वीस लाख. पण जर आपण zero point two expense ratio पकडला तर त्याचे होतात एक करोड अठ्ठावन्न लाख. पण मित्रांनो, याचा अर्थ असा नाही की ॲक्च्युअल फंडमध्ये ॲक्च्यु ॲक्टिव्ह म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायची नाही. हे उदाहरण फक्त तुम्हाला समजण्यासाठी घेतले आहे. इंडेक्स फंडचा दुसरा फायदा म्हणजे ज्या लोकांना कोणत्या म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायची याचा रिसर्चसाठी वेळ नाही, त्यांनी लाँग टर्मसाठी इंडेक्स फंडमध्ये गुंतवणूक करावी. कारण आपण पाहिले लाँग टर्ममध्ये इंडेक्स फंडने चांगलाच प्रॉफिट दिला आहे. मित्रांनो, इंडेक्स फंडबद्दल ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. Thanks for watching.